त्यांनी एकत्रित येण्यापूर्वी माझी त्यांना विनंती एक आहे की तुम्ही आता जतच्या सगळ्या विषयावरती एकत्रित येताय तर माझा जतचा कारखाना सभासदांना देऊन टाका ना. तुम्हाला जतची इतकी चिंता आहे, जतची इतकी काळजी आहे, नाहीतर मी तर धुराडं पेटवूच देणार नाही. मोठा संघर्ष करायची माझी तयारी आहे.
काय आंदोलन वगैरे उभं?
हा, आंदोलन कशाला करायला लागतंय? मी एकटा गेलो तिथं.
मग का आटपाडीचा कारखाना चालू करत नाही? आज जतमध्ये येऊन जर तुम्ही वेश फेरायचं काम करत असाल हे चालणार नाही आहे. तुम्ही म्हणताय आम्ही ऊस येऊन देणार नाही, तुमच्यात असेल हिंमत तर ऊस आणून दाखवा, आम्ही त्याच पद्धतीने दूध उभा राहू. तुमची ही जी भाषा चालल्या ही अतिशय वाईट आहे.
सांगली शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. सांगली जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
मी राजारामबापू पाटील सहकारी साखर कारखाना लिमिटेड राजारामनगर या संस्थेचे कार्यकारी संचालक आहे. माझे नाव रामचंद्र धीरेंद्रराव माहुली आहे. मी 2005 पासून ह्या कारखान्यात कार्यकारी संचालक या पदावर कार्यरत आहे. 2012 साली राज्य बँकेने राजे विशेष डफळे शेतकरी सहकारी साखर कारखान्यात दिलेल्या कर्ज वसुलीसाठी सेक्युरिटायझेशन कायद्याअंतर्गत सदरच्या कारखान्याचा ताबा घेऊन विक्रीसाठी निविदा प्रसिद्धी केली होती. सदरच्या निविदा राजाराम बापू पाटील सहकारी साखर कारखान्याने भरली होती. 47 कोटी 81 लाख रुपयाची आपली निविदा होती. आम्ही दिलेली निविदा सर्वाधिक असल्यामुळे बँकेने आम्हाला चर्चेसाठी बोलवले. चर्चेअंती 47 कोटी 86 लाख रुपयाला हे कारखाना आपल्याला राज्य बँकेने विक्री करायच्या मान्यता दिली. ही गोष्ट 2012ची आहे. सदरचा कारखाना 47 कोटी 86 लाख रुपयाला घेतल्यानंतर कारखान्याच्या 10 ते 12 वर्ष बंद अवस्थेत असल्यामुळे मशिनरी बहुतेक सडलेले व गंजलेले होते व बॉयलर, टर्बाईन, मिल्स, रोलर्स ह्या सर्व पार्ट्स कार्यान्वित नव्हते. त्यामुळे मोठ्या प्रमाणात 40 कोटीहून अधिक रक्कम गुंतवणूक करून हा कारखाना आपण सुस्थितीत आणून 2013-2014 गळीत हंगामापासून 2024-2025 गळीत हंगामापर्यंत आपण कारखाना अत्यंत यशस्वीरित्या चालवलेला आहे. सदरचा कारखाना चालवत असताना ह्या भागातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या ऊसाचे योग्य वेळी गाळप व्हायला पाहिजे आणि लवकरात लवकर गाळप व्हायला पाहिजे हे हेतूने आपण हा कारखाना चालवलेला आहे. अत्यंत ह्या भागातील सर्व ऊस उत्पादक शेतकरी अत्यंत समाधानी आहेत आणि आम्ही दिलेल्या दराबद्दल सुद्धा सर्व अत्यंत समाधानी आहेत. ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा विश्वास या ठिकाणी राजाराम बापू कारखान्याने संपादन केलेलं आहे. अलीकडचे एक 8 ते 10 दिवसाच्या काळात या भागातील काही लोकांनी राजकीय स्वार्थासाठी हा कारखाना अमुक व्हायला पाहिजे, तमुक व्हायला पाहिजे असं घोषणा करून दुराडा वगैरे पेटवायचं नाही किंवा कारखाना चालून द्यायचं नाही असं भक्रचे विधान या ठिकाणी होत आहेत. याबद्दल आपण कायदेशीररित्या याची सत्यता तपासून घेणारच आहोत. त्या दरम्यान काल रात्री काही लोकांनी अज्ञात इस्मानी राजाराम बापू कारखान्याच्या नावावर राजे विजय डफळे कारखान्याचे स्टिकर चिकटून किंवा राजाराम बापू कारखान्याच्या नावावर काळीमा फासून या ठिकाणी प्रकार घडलेले, हे प्रकारचे आपण तीव्र शब्दात निषेध करतो. राजाराम बापू कारखाना हा एका व्यक्तीच्या मालकीच्या संस्था नाही, हे 12,000 ऊस उत्पादक सभासदांच्या संस्था आहे. 12,000 ऊस उत्पादक सभासदांचे विश्वास या ठिकाणी आपण संपादन केलेला आहे. अत्याधिक सर्वाधिक जास्त दर देऊन आपण सर्व ऊस उत्पादकांचे विश्वास संपादन केले. काल रात्री घडलेल्या घटनेचे आपण तीव्र निषेध करतो आणि कायदेशीर बाबीचा तपासणी करून पोलीस स्टेशनमध्ये आपण तक्रार या ठिकाणी दाखल करणार आहोत. जे योग्य ते घेतील ते कायदेशीर जे काय कारवाई करण्यात येईल ते करण्यात आपण कमी पडणार नाही, हे सर्वांना मी या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो. धन्यवाद.
तुमचे सिक्युरिटी ऑफिसर प्रकाश पाटील यांनी रीतसर जत पोलीस स्टेशनला याबाबत तक्रार दिलेली आहे की नाव बदलून त्या ठिकाणी विजय राजे डफळे सरकार म्हणून
असं नाव एका रात्रोरात्री बदलता येत नाहीये.
पोलीस स्टेशनला तुम्ही तक्रार दाखल केलेली आहे.
पोलीस स्टेशनला आपण घटनेचे रिपोर्टिंग केलेले आहे, तक्रार असं म्हणता येत नाही. काल रात्री जे घटना घडलेली आहे ते घटनेचे रिपोर्टिंग आपण पोलीस स्टेशनला केलेले आहे.
मग तुम्ही तक्रार दाखल करणार आहेत?
हा, ते कायदेशीर बाबी तपासून घेणार आहेत. हा कारखाना राजाराम बापू पाटील सहकारी साखर कारखान्याचाच आहे आणि असं काही रात्रोरात्री स्टिकर चिकटून नाव बदलता येत नाही. कायदेशीर कारवाई या ठिकाणी निश्चित होईल.
राज्य सरकारला तुमची मागणी काय आहे? हे असा जो प्रकार घडलेला आहे,
राज्य सरकारकडून आपलं मागणी काय नाही, आपण कायदेशीररित्या MSC बँकेकडून हा कारखाना घेतलेला आहे. राज्य सरकार याच्यात काय हस्तक्षेप करणार नाहीत असं मला वाटते. राज्य बँकेने त्यांच्या कर्ज वसुलीसाठी हा कारखाना विक्री काढलेला आहे. हा राज्यातील एकमेव कारखाना नाही, असा अनेक कारखाना त्या त्या बँकेने कर्ज वसुलीसाठी विक्री केलेला आहे. त्यांनी विक्रीमध्ये काही लोकांनी घेतलेले आहेत. सांगली जिल्ह्यात सुद्धा 2-3 कारखाना आहेत, कोल्हापूर जिल्ह्यात आहेत. राज्यात असं अनेक कारखाना आहेत की ते कर्ज वसुलीसाठी हा रीतसर कारखाना घेतलेला आहे आणि बँकेकडून घेतलेले आहे आपण.
म्हणजे तुम्ही रीतसर कारखाना घेतलेला आहे. काय दर आहे आता?
निवेदन वजा तक्रार दिली, कशी दिली आहे?
निवेदन देऊन तक्रार दिली, कसं केलं?
कुठं
आता पोलीस स्टेशनला
पोलीस स्टेशन.
तक्रार वगैरे काय दिलेले नाही. काल घटनेचे आपण काय घटना घडली त्याच्या हा निवेदन दिलेलं आहे आपण.
निवेदन तर दिलं की नाही? निवेदन वजा तक्रार दिली असं म्हणा.
हो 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 तक्रार केलेली आहे आपण पोलीस स्टेशनला.
काय दर दिलाय तुम्ही कारखान्याला?
47 कोटी 86 लाख रुपये दर देऊन आपण खरेदी केलेले आहे.
नाही नाही नाही, ऊसाला दर काय दिलाय?
उसाला मागच्या वर्षी आपण 3,000 रुपये दर दिलेले आहे.
3000.
हो, ह्या वर्षी आता काय निश्चित होईल रिकव्हरीवर काय केंद्र शासन निश्चित केलं दर असते आणि शेजारी स्पर्धा पण असते.
आणि यावर्षी?
इतर कारखान्याचे दर काय निघेल ते बघून आपण योग्य दर उत्पादक शेतकऱ्यांना द्यायची व्यवस्था करू. आपलं प्राधान्यता आहे की ह्या भागातील ऊस उत्पादक शेतकरी आता अडचणीत आहेत, लवकरात लवकर ऊस गाळप करून शेतकऱ्यांना चार पैसे मिळावा असा आमचा हेतू आहे.
नमस्कार, मी विवेक कोकरे, राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार सांगली जिल्हा अध्यक्ष आहे. काल जो या ठिकाणी प्रकार घडला जतमध्ये, काही अज्ञात व्यक्तींनी कारखान्याच्या वरती असणाऱ्या राजाराम बापूच्या नावाला काळं फासण्याचा आणि जे चुकीच्या पद्धतीने इथं गैरप्रकार केला, खरं तर त्या घटनेचा या ठिकाणी मी निषेध व्यक्त करतो. मुळात या गोष्टी करणाऱ्या मंडळींना माझं एक सांगणं आहे की हा जो कारखाना आहे तो इथल्या शेतकऱ्यांच्या हितासाठी चालत असणारा कारखाना आहे. हा कारखाना मुळात ज्या वेळेला मला वाटतं 2012 साली राजाराम बापू सहकारी साखर कारखान्यानं हा कारखाना विकत घेतला, त्याच्या अगोदर विकत घेतला म्हणण्यापेक्षा MSC बँकेकडून हा कारखाना घेण्यात आला आणि याच्या अगोदर ज्या वेळेला 10 वर्ष कारखाना बंद अवस्थेत होता त्यावेळेला या संदर्भात कुणाला काही चित्र दिसलं नाही. इथं होत असणाऱ्या शेतकऱ्यांचं नुकसान, शेतकऱ्यांचे होत असणारे हाल, ज्या वेळेला कारखाना बंद पडेल त्यावेळेला इथं जे इथल्या आर्थिक व्यवस्था कोसळली जाते आहे आणि इथल्या शेतकऱ्यांच्या उसाला, त्याचबरोबर इथल्या वाहतूकदार असतील, वाहनधारक असतील, या सगळ्यांच्यासाठी हा कारखाना एक वरदान आहे. आणि अशा परिस्थितीत काही मंडळी चुकीच्या वल्गना या ठिकाणी करत आहेत. त्यांचा या पाठीमागचा दुसरा हेतू कोणताच नाही. राजकारणासाठी आपल्या पोळ्या भाजून घेण्यासाठी चुकीच्या पद्धतीनं घटना तयार करणे, महाराष्ट्रात सगळीकडे वादाचं चित्र निर्माण करणं आणि खऱ्या अर्थानं लोकांच्या हाताला काम देणारा हा कारखाना आहे. तर या कारखान्याच्या बाबतीत चुकीच्या वल्गना करणं, चुकीच्या गोष्टी करणं आणि लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करणं याच्या पलीकडे इथल्या काही लोकांना जमत नाही. त्यामुळे कदाचित अशा प्रकारच्या मंडळींचा याच्या पाठीमागे हात असू शकतो.
काल रात्री 3 वाजताच्या सुमारास कुणीतरी अज्ञात इसमानी तिप्पेहळी येथील राजारामबापू साखर कारखाना युनिट नंबर 4 येथील कमानी जी आहे त्या कमानीवर विजयसिंह ढफळे आणि असं नावाचं बॅनर्स लावून खोडसाळपणा करून निघून गेलेलं आहे. ही बाब कारखान्याचे पेट्रोल टीमला रात्री लक्षात आल्यावर आज सकाळी या संदर्भात तक्रार द्यायला कारखान्याचे सिक्युरिटी ऑफिसर पोलीस स्टेशनला आलेले होते. काय असेल ते आम्ही त्यांची रीतसर तक्रार नोंदवून संबंधित अज्ञात इसमाविरुद्ध आम्ही कायदेशीर कारवाई करत आहे.